हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर प्लीज प्लीज आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. हा व्हिडिओ तुमच्या खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण त्याचं असं की तुम्हाला जर मेथीची भाजी खूपच आवडत असेल तर हा व्हिडिओ खूप तुमच्या फायदेशीर आहे. कारण असं की मेथीच्या काही भाजीच्या पानांमध्ये आळ्या निघतात, हे मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुमच्या दाजींना पण मेथीची भाजी खूप आवडते, तर त्यांनीच नीट केलेली ही भाजी आहे. तर त्याच्यामध्ये काही अशी पानं होती, त्याच्या पानांमध्ये आळ्यांनी स्वतःचं घर केलेलं होतं, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी असा काही गैरसमज गैरसमज पसरवत नाही आहे, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्रत्येक दर्शनी त्या पानांमधून मी आळी काढून दाखवणार आहे. आणि जर ते आपली पोटामध्ये आळी गेली तर आपलं पोटदुखी वगैरे होऊ शकते. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात स्क्रिप्ट करू नका, पूर्ण बघा. तर आता तुम्ही म्हणताल नीट केलेल्या भाजीला पूनमताई परत का नीट करती, तर तुम्हाला मेथीची भाजी आवडत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि पूर्ण बघा. मी तुम्हाला मेथीच्या भाजीमधला एक रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल एवढी छान भाजी नीट केलेली आहे, तर जर तुम्हाला खूपच मेथीची भाजी आवडत असेल तर मी तुम्हाला दाखवणार मेथीच्या भाजीच्या पानामध्ये कीड लागलेली असते कधी कधी, तर त्याच्यामध्ये अशी आळी निघते, हे दाखवायचा मी तुम्हाला प्रयत्न करेन. तुम्हाला आळी सुद्धा आळी सुद्धा मी या पानामधून काढून दाखवणार आहे. कोणाला माहिती असेल कोणाला माहित नसेल तर ही भाजी तुमच्या दाजींनी नीट केलेली आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांनी, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडे कॅमेरा करा, तर पाहू शकता ही आहे मेथीची भाजी. तर बघा याच्यात एक आळी निघतीये. आता आपण हो का याच्यावरती असं आळीने क्रॅश हे केलेलं आहे, म्हणजे आळी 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 इथून शिरलेली आहे पानात आणि इकडून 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 इथं एंडला आलेली आहे आणि आळी इथं थांबलेली आहे. मी तुम्हाला या पानातनं आळी काढून दाखवणार आहे. आणि बऱ्यापैकी महिलांना माहिती आहे बरं का. तर बघा हो का ह्या पानातनं निघली आहे आळी. आता दुसरं पान दाखवते. ही सगळी पानं मी ही सगळी याच्यामध्ये आळी हो का इथं एक आहे इथं एक, तुम्ही हे तुमच्या घरी सुद्धा करून बघू शकता. हो का हे सगळं जे दिसतंय तुम्हाला हे सगळं आळीने केलेलं आहे. मेथीची भाजी तुम्हाला खूपच आवडत. हो का इथं काळी आळी दिसती आता, हे स्पष्ट दिसती इथं काळी आळी दिसती का इथं? चिवताई दिसती का तुला?
हे काढ, नख काढ.
हम्म बघा इथं काळी आळी आहे.
तर तुम्हाला जर तुम्ही मेथी खात असाल धोक्याचं आहे तुम्हाला.
इकडे या, कॅमेरा इकडे घ्या. हा बघा हो का इथं काळी आळी, हिरव्या आळ्या असतात सहसा. तर बघा इथं काळी आळी काढून दाखवते मी तुम्हाला, एकच मिनटं.
तर आपल्याला मेथीची भाजी आपण घाई गडबडीत कधी कधी नीट करतो, तर मी म्हटले तुम्हाला सांगावा. तो का बघा माझ्याकडून तुटतीये, पण मी पुरेपूर तिला काढायचा प्रयत्न.
दिसली का?
थांबा दाखवते. तुम्ही पण तुमच्या घरी मेथीची भाजी कधी आणली तर करून बघा हे.
दिसतीये ती.
हो हो का आळी दिसली का?
थांब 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 हा.
दिसली का? दिसली काळी आळी? वळवळ पण करती. हो,
हम्म. तर प्लीज
त्याच्यामुळं मेथीची भाजी नीट करताना काळजी घेत जा. हे आपण खात असतो, एवढं एवढे पाने किडलेले आहेत. ही ॲक्च्युली किडलेली पाने, ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये आळ्या आहेत. ते आणि बघा हो का, ती काय एक सगळ्या तुम्ही तुमच्या घरी पण करून बघू शकता. मी तुम्हाला एकदम झूम करून दाखवलं.
हो का?
हो का, हो का, याच्यामध्ये पण पिवळी आळी काढून दाखवते वाटल्यास.
नकोय, कळलं आता, विश्वास बसलाय.
नाही दाखवा. हो का, का हे बघा बघा, विश्वास नाही बसला. मी हे कधीच नव्हतं, त्याच्यामुळे मी आजीला आमच्या अजिबात भाजी नीट करू देत नाही. इथं आहे पिवळी आळी.
तर तुम्ही सावध राहत जावा, कारण
हा, तर मी हे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला ह्या भाजीचं रहस्य, मेथीच्या भाजीचं.
तर हे बघा इथं ना ह्या ज्या दिसतात ना मला ह्या पानांवर जे व्हाईट व्हाईट त्या आळ्या आहे. आता तुम्हाला जो विश्वास नाही बसणार आहे, कारण हे आळ्याच आहे का? कारण माझी मम्मी तुम्हाला दाखवू शकते ह्या आळ्या.
हे बघा बघा, हे बघा, हे आळ्यांचंच आहे. हे जे व्हाईट व्हाईट दिसतंय ना, नाही आता काढून नाही दाखवायला टायमिंग.
काढून दाखवशील
तर याच्यामध्ये एंडला जिथं फुगलेलं असतंय ना तिथं आळी असते, तुम्हाला दाखवते मी. हो का, ह्या कोपऱ्यामध्ये आळी फिरली फिरली आणि हो काय कोपऱ्यावरती येऊन थांबलेली आहे इथं.
तर तुम्हाला मी काढून पण दाखवते. जस्ट हो का, पिवळं पिवळं दिसतंय ना.
हो का आळी, हो का नकावरती
थांबा थांब थांब. हो का,
ही पानात नाही आणि जिवंत आहे, जिवंत जिवंत आहे बघ.
आळी त्या पा त्या, त्या पाण्यात होती, पाण्यात होती.
असं तुम्हाला वाटेल पूनम ताई खोटं वगैरे बोलती का, तर तुम्हाला मी आता कॅमेरा झूम करून दाखवते. मी जे जे क्रॅश क्रॅश पडलेलं आहे ना व्हाईट व्हाईट कलरचं, तर आमच्या दाजींना तो खूपच मेथीची भाजी आवडते. पण मी मेथीची भाजी आजीला सुद्धा नीट करू देत नाही, कारण मीच करत असते. आणि दाजींनी जरी केली तरी दाजींना म्हणत असते तुम्ही काळजी घेत जा, कारण याच्यात खूप छोट्या छोट्या आळ्या असतात आणि ते आपल्या पोटात गेलं की पोटदुखी वगैरे होऊ शकते आपल्याला, कारण आपण त्या खातो आणि आळ्या ह्या विषारी असतात आणि त्याच्यामुळं मेथीच्या भाजीला खूप फवारणी वगैरे करावं लागते, कारण कीड पडलेली असते त्याच्यामुळं. आता आम्ही भाज्याचा बिझनेस करतो त्याच्यामुळं आम्हाला माहिती आहे. तर मी माझ्या नखावरती आळी काढलेली आहे पानामधून त्या, तर तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता का ही आळी, हो काही जिवंत आहे आणि चालली बरं का, मी माझ्या नखावरती काढली अंगठ्याच्या.
बघा जिवंत चालली का, दिसती का? तर बघा मी मेथीच्या भाजीत नौका ही आळी काढली. हो का बघा ती वळवळ करती माझ्या ह्या अंगठ्यावरती ही आळी. ही खूप घातक आहे, आपल्याला खूप आवडतं भाजीपाला, पण जेव्हा पालकाच्या भाजीला पण होतं, फक्त शेपू भाजीला नाही होतंय. आता ते तुम्हाला जास्त दिसत नाहीये कॅमेऱ्यामध्ये, तुम्हाला खालची भाजी दिसती पण माझा अंगठा काही दिसत नाही. हो का आता दिसू शकते. चिवता टॉर्च हलवू नकोस. बघा आणि आळी जिवंत आहे बरं का, वळवळ करताना दिसती का तुम्हाला?
आणि ती ह्या पानावर होती.
आणि ह्या पानामध्ये असते ती, तुम्ही तुमच्या घरी सुद्धा बघू शकता.
ओके इथं
मी अशी नाकावरती आळी घेतली हो, फिरली बरं का ती आळी. शी अशी मी तिच्या भाजीतून निघलेलं आपण खूप आवडीने खातो, पण हे आपल्या पोटामध्ये जाते.
पण या आवडीची
वळवळ करते का आळी? तुम्हाला सगळ्यांना माहिती पूनमताई खोटं बोलत नाही. आमच्या दाजींना खूप मेथीची भाजी आवडते, म्हणजे त्यांच्या खूप मला रोज जरी खायला दिली तरी त्यांना कंटाळा येणार नाही. पण ही भाजी दाजींनीच नीट केली होती. आणि आता पावसाळा असल्यामुळं पडतात आळीचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे कीड जास्त पडते भाज्यांना. तर मग फवारणी जरी केली तरी आटोक्यात येत नाही. जर पानं किडली तर नाही का हे होत नाही, मग बाजारभाव सापडत नाही, मग शेतकऱ्याचं नुकसान होतं. जरी औषध फवारणी केली तरी ह्या आळ्या राहतातच भाजीवरती. त्याच्यामुळं मला असं वाटलं हे तुम्हाला दाखवावं. मी काय खोटं बोलत नाही. तुमच्या घरी जरी मी तिची भाजी कधी आणली तरी एंडला म्हणजे जे व्हाईट व्हाईट त्यांनी असं गोल गोल गेलेलं असतं पाण्यावर, त्याच्या शेवटला बघायचं असं थोडंसं फुगलेलं असतं. मी दाखवते तुम्हाला, इथं मी बऱ्याचशा अशा पानं आहेत माझ्याकडं तशी किडेची. तर बघा, तर बघा ह्याच्या एंडिंगला पण आळी आहे ह्याच्या अशी. तो खूप, म्हणून तर मी तुम्हाला आज हा व्हिडिओ शेअर केला, म्हटलं तुम्हाला दाखवा. तर चला आता मला स्वयंपाक करायचा आहे, दाजींना खूप भूक लागलेली आहे. दिसते का? तर बघा हे पान आहे, हे इथून आळी शिरलेली, इथं एंडला आळी येऊन थांबली. इथं पिवळी दिसती का तुम्हाला?
दोन्ही
तर मी काढून दाखवणार तुम्हाला आळी. तुम्हाला वाटेल मी खोटं बोलेल, तुम्हाला वाटते खोटं बोलत असेल पुन्हा.
मी पण माझ्या नखा उघडली परत. मला विश्वासच बसत नाही.
तर अशी जर पान असेल तर अजिबात खायची नाही हो का, भाजी अजिबात खायची हो का. नखावरती मी घेतली आळी, ही पिवळी दिसती ही आळीच आहे.
माझ्या पण
आणि हो का चिवताईने पण काढली तिच्या बोटावरती, ही आळीच आहे शंभर टक्के. तुम्ही ट्राय करून बघा
शंभर टक्के नाही आहेच.
हो का.
माझ्या हातावे, मम्मीच्या हातावे.
हो का वळवळ करती.
तर सावध प्लीज. माझी मम्मी सांगायची खूप प्रयत्न करते, ती आळीच शंभर टक्के.
भाजी करताना काळजी घेत जा.